सौदागर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची प्रस्तुती. दिग्रसमधील एकमेव सुसज्ज layout Shivraj park, garden, fountain, street light, cement कॉन्क्रीटचे रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटच्या नाल्या, संपूर्ण लेआउटला वॉल कंपाऊंड, प्लॉट, स्वतंत्र बंगले विक्री सुरू. प्रस्तुत करता हाजी मोहम्मद एजाज सौदागर, हाजी मोहम्मद सलीम सौदागर, ॲडव्होकेट मोहम्मद जावेद अब्दुल हक, मोहम्मद जिया सौदागर. Mobile number 8830962525. Booking करिता संपर्क केशव भिसे, मोबाईल नंबर 9850914014. सागर पवार, मोबाईल नंबर 7218153410. शिवराज पार्क, मानोरा रोड, कानोबा पेट्रोल पंप मागे, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. लिकेज दुरुस्ती होत नसल्याने दिग्रस येथे दूषित पाण्याचे वितरण. माजी उपाध्यक्ष गणेश रोकडे यांच्या तक्रारीला केराची टोपली. दिग्रस शहरामध्ये पाणी वितरणचे वॉल अनेक ठिकाणी लिकेज आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी पाण्याचे डबके होऊन डासांचा उपद्रव वाढत आहे. तर याच वॉलमधील पाणी कुत्रे पितात, त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होत आहे. नगर परिषद दिग्रसचे माजी उपाध्यक्ष गणेश रोकडे यांनी तक्रार करून सुद्धा त्या तक्रारीची दखल घेतल्या जात नसल्याचे कळते. डासांचा प्रादुर्भाव व दूषित पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. अब्दुल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.